नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी गुड इव्हिनिंग. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. शौर्य करिअर अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, तुम्ही पोलीस भरती, वनरक्षक, इतर सरळ सेवा परीक्षेची तयारी करत आहात आणि ही तयारी करत असताना मराठी व्याकरण हा तुमच्यासाठी निर्णायक विषय आहे. अगदी पैकीच्या पैकी देखील गुण तुम्ही या ठिकाणी मिळवू शकता. ओके, चला तर आपण पाहूया असे प्रश्न अशी उत्तरे. आता आपण मराठी इथून पाठीमागे प्रिव्हियस इयर क्वेश्चन ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये जे जे प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांची आपण ही चर्चा करत आहोत. पहा, इथं लिहिलेले अंथरूण पांघरून या शब्दाचा समास ओळखा. आता अंथरूण पांघरून या शब्दाचा समास ओळखा असं म्हटलेलं आहे. मग या अंथरूण आणि पांघरुणाचा विचार करत असताना प्रामुख्याने इथं तुम्हाला लक्षात घ्यायला हवं, लक्षात घ्यायचं आहे की अंथरूण आणि पांघरून म्हटल्यानंतर हे कोणत्या समासाचं उदाहरण आहे. आणि मग या ठिकाणी तुम्हाला पर्याय दिलेले आहेत. पर्याय काय दिलेले आहेत रे, की हा अव्ययीभाव समास आहे, द्वंद्व समास आहे, बहुव्रीही समास आहे की तत्पुरुष समास आहे, अशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत. अहिल्यानगर पोलीस शिपाई 2024, अहमदनगर म्हणजे नगर या जिल्ह्याचा हा प्रश्न वगैरे विचारलेला आहे. मग अंथरूण पांघरून म्हटल्यानंतर अंथरण्याचे आणि पांघरण्याचे कपडे. ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील दोन्हीही पदे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असतात त्या समासाला द्वंद्व समास म्हणतात. मग द्वंद्व समासाचे तीन प्रकार आहे. एक इतरेतर द्वंद्व समास, वैकल्पिक द्वंद्व समास आणि समाहार द्वंद्व समास. मग त्यामध्ये तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की समाहार द्वंद्व समासामध्ये काय एकाच जातीच्या अनेक पदार्थांचा समावेश होतो. मग अंथरूण पांघरून म्हटल्यानंतर अंथरण्याचे आणि पांघरण्याचे कपडे, भेळ भत्ता, त्याचबरोबर पाला पाचोळा, केर कचरा, पाहुणा रावळा, भाजीपाला, बरोबर, त्याच्यानंतर गणगोत यासारखे जे काही शब्द आहेत ते शब्द येत असतात. म्हणून हा जो प्रकार आहे या प्रकाराला कोणता समास आहे रे? हा द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. कोणता समास आहे? द्वंद्व. द्वंद्व मध्ये कोणता समास आहे हा? तर समाहार द्वंद्व समास. कोणता समास आहे रे? समाहार द्वंद्व समास. अंथरून पांघरून, अंथरण्याची व पांघरण्याची, पांघरण्याची सर्व जे कपडे वगैरे, सर्व कपडे यांचा समावेश याच्यामध्ये होतो. जसं भेळ भत्ता, हळदी कुंकू, पाहुणा रावळा, गाडी घोड, बरोबर. आणि म्हणून हे द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. ठीक आहे, पाहूया पुढे काय घडतंय ते. आता पुढचा जर विचार वगैरे केला तर पुढचा विचार करत असताना पहा दुसरा प्रश्न काय विचारलेला आहे. दुसरा प्रश्न काय विचारलेला आहे पाहतोय आपण. तर दुसऱ्या प्रश्नाचा जर विचार वगैरे केला तर दुसरा प्रश्न आहे पहा इथं. आता दुसरा प्रश्न काय विचारलेला आहे रे, पहा, बगीच्यामध्ये चांगली मुले व्यायाम करतात. बगीच्यामध्ये चांगली मुले व्यायाम करतात. आता nashik ग्रामीण पोलीस याच्यामध्ये विचारलेलं आहे. तर इथं तुम्हाला विचारलेलं आहे या वाक्यातलं विशेषण ओळखायचं आहे. काय ओळखायचं आहे रे? विशेषण. आता विशेषण म्हटल्यानंतर मग चांगला, चांगली, चांगले या वाक्यातील क्रिया विशेषणाचा जो काही भाग आहे तो क्रिया विशेषणाचा भाग आपल्याला ओळखायचा आहे. आणि मग मुले बगीच्यामध्ये चांगली मुले खेळतात, चांगली मुले खेळतात. मुलगा आहे पण कसा आहे रे? चांगला, चांगली, चांगले. मग विशेषणाच्या संदर्भात विचार करत असताना इथं तुम्हाला लक्षात घ्यायचंय मुले आहेत पण कशी रे? चांगली. मुले आहेत कशी? चांगली. आणि म्हणून इथं तुम्हाला काय केलेलं आहे, बगीच्यामध्ये चांगली मुले व्यायाम करतात. व्यायाम करतात बरोबर आहे, nashik ग्रामीणचा प्रश्न आहे, पण मुले आहेत कोणते रे? चांगली. मग हे काय आहे? चांगली, चांगला, चांगली, चांगले, बरोबर. मग चांगला हे काय आहे? विशेषण आहे, गुणांच्या संदर्भात विचार केलेला आहे, बरोबर. मुले आहेत पण कशी रे? चांगली मुले. ठीक आहे, पुढे जाऊया. विशेषण पुढच्या भागाचा जर विचार केला तर तू लाडू खाल्लास या वाक्यातील प्रयोग ओळखा. तू लाडू खाल्लास. आता तू लाडू खाल्लास म्हटल्यानंतर मूळ धातू काय आहे? खा. खाणारा कोण आहे? तू. तू कोण झाला रे वाक्यातला? कर्ता. खाल्लेला काय आहे? लाडू. पहा, तू लाडू खाल्लास, खाल्लास, तू लाडू खाल्लास. आता तू लाडू खाल्लास म्हटल्यानंतर इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की इथं जर या भागाचा जर विचार वगैरे केला तर खाणारा तू, तू कोण झाला रे? कर्ता. खाल्लेला काय आहे? लाडू. लाडू काय झालं? कर्म. कर्त्याची आणि कर्माची क्रिया कोणी पूर्ण केली रे? क्रियापदाने. मग लाडू असेल तर खाल्ला, पण या ठिकाणी इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की लाडू असेल तर खाल्ला, पण बुंदी, बुंदी असेल तर बुंदी, त्या तू बुंदी खाल्ली, खाल्लीस, तू बुंदी खाल्लीस, खाल्लीस असं येतंय. आणि तू भाकरी, भाकरी खाल्ल्या, किंवा तू पेरू, पेरू, तू पेरू खाल्लेस, तू पेरू खाल्लेस, खाल्लेस. याचा अर्थ काय होतो? तू लाडू खाल्लास, तू पेरू खाल्लास म्हणजे वाक्यामध्ये काय होतंय की चिंच खाल्ली, पेरू खाल्ला, चिंच खाल्ली, पेढा खाल्ला, लाडू खाल्ला, चिंच खाल्ली आणि पेरू खाल्ले. वाक्यामध्ये कर्माच्या लिंगवचन पुरुषानुसार जर क्रियापद बदलत असेल तर त्या प्रयोगाला कोणता प्रयोग म्हणायचंय? मग वाचा, ओळखा आता. खाणारा तो, खाल्लेला लाडू, लाडू खाल्लास, चिंच खाल्लीस आणि पेरू खाल्लेस. मग या वाक्यामध्ये काय होतंय पहा की एकाच वाक्यामध्ये कर्तरी आणि कर्मणी दोन्हीही प्रयोगाच्या छटा दिसतात. कर्ता कोण आहे रे? कर्ता, कर्ता तू आहे. ज्या वेळेस वाक्यामध्ये कर्ता हा तू आणि तुम्ही असतो त्यावेळेस तो कोणता प्रयोग असतो रे? मिश्र प्रयोग. कोणता प्रयोग असतो तो? मिश्र प्रयोग. लक्षात ठेवा, कोणता प्रयोग आहे? मिश्र प्रयोग. आणि मिश्र प्रयोगाचे किती प्रकार पडतात? तीन. कर्तृकर्म संकर, कर्मभाव संकर आणि कर्तृभाव संकर. आणि म्हणून इथं काय आहे हा? कर्तृकर्म संकर. वाक्यामध्ये कर्त्याच्या व कर्माच्या लिंगवचन पुरुषानुसार क्रियापद बदलत असेल तर त्या प्रयोगाला कोणता प्रयोग म्हणायचं? मिश्र प्रयोग. पण मिश्र प्रयोगामध्ये कोणता प्रयोग आहे? कर्तृकर्म संकर. वाक्यामध्ये कर्त्यानुसारही क्रियापद बदलतं आणि कर्मानुसारही क्रियापद बदलतं. ठीक आहे, पुढे चला. पुढचा प्रश्न काय आहे पहा. पुढचा प्रश्न काय विचारलेला आहे? तू लाडू खाल्लास. पुढचा प्रश्न आहे, शब्दाच्या रूपात बदल कशामुळे होऊ शकतो? शब्दाच्या रूपात, आता शब्दाच्या रूपात बदल कशामुळे होऊ शकतो? तर शब्दाच्या रूपात बदल कशामुळे होऊ शकतो? लिंगामुळे होऊ शकतो, वचनामुळे होऊ शकतो, काही विभक्तीमुळे होऊ शकतो. आता शब्दाच्या मूळ रूपात पहा, कशा रूपात बदल होतो की शब्दाच्या मूळ रूपामध्ये वचन, लिंग, पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग, तो, ती, ते, बरोबर. वचन, एक वचन, अनेक वचन, रस्ता, रस्ते, नदी, नद्या. विभक्ती, राधा, राधाने, राधाच्या, राधाला. म्हणजे ही काय होते? शब्दाच्या मूळ रूपात बदल होतो. म्हणजे यापैकी हे सर्व पर्याय बरोबर आहे. वर्धा पोलीस 2024 मध्ये हा प्रश्न विचारलेला होता. शब्दाच्या रूपात बदल कशामुळे होतो? तर शब्दाच्या रूपात बदल होतो लिंगामुळेही होतो, वचनामुळेही होतो आणि विभक्तीमुळे देखील होत असतो. ठीक आहे, पुढे चला. खालीलपैकी कोणते गुणवाचक विशेषण नाही? गुणवाचक विशेषण नाही. तो वाईट वागला किंवा ती गोष्ट वाईट आहे, पांढरा ससा, लहान मुलगा. आता मन, मन हे काय झालं रे?
कॉमन नाऊन झालं. मन कॉमन नाऊन याने मन असं दाखवता येत नाही, सामान्य नाम पण नाही होणार. मन हे दाखवता येत नाही, अदृश्य स्वरूपामध्ये असतं आणि म्हणून ते भाववाचक नामामध्ये जातं. मन, कोणाचं मन, याला मन म्हणतात. असं मन दाखवता येतं का? नाही दाखवता येत. आणि म्हणून या ठिकाणी गुणवाचक विशेषण नाही, मन हे काय आहे रे? भाववाचक नाम आहे. भाववाचक नाम, कारण ते काय आहे? भाववाचक नाम आहे, परंतु ते अदृश्य स्वरूपामध्ये आहे. कसं असतं रे? अदृश्य. कोणाचे मन आपण जाणू शकत नाही, कोणाच्या मनात काय आहे हे आपल्याला माहित नाही. मन ही जी काही संकल्पना आहे ती संकल्पना शौर्य, कीर्ती, चांगुलपणा यासारखी ती भाववाचक नामामध्ये जाते. मलूल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तो मलूल झाला. आता मलूल झाला याचा अर्थ मलूल, मलूल म्हणजे कसा रे? मलूल, मलूल याचा अर्थ नाराज असं गृहीत धरा. पण त्याच्या विरुद्ध काय आहे? सुकलेला, टवटवीत, निरागस, कंटाळवाणा. टवटवीत, टवटवीत याचं उत्तर आहे टवटवीत. कारण का? तर समजा तुम्ही सकाळी पोलीस भरतीच्या ग्राउंडला गेलात, ग्राउंड करता करता सकाळी 7 ते 10 झाले, 11 वाजायला आले, चहा नाही, नाश्ता नाही, कळत न कळत आपले शोल्डर सैल होतात, चेहरा पडतो, म्हणजे आपण काय मरगळ आल्यासारखे वाटते, म्हणजे आपला चेहरा मलूल झाला. तेवढ्यात कोणीतरी लगेच गरम गरम वडापाव, लगेच जिलेबी, लगेच लस्सी, लगेच तुम्हाला काय केला, मस्त गाणे लावून दिले, वा वा वा, आ हा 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 हा, लगेच तुमचा चेहरा कसा झाला रे? टवटवीत. कसा झाला? टवटवीत. लिंबू हा शब्द कोणत्या प्रकारात मोडतो? लिंबू. आता लिंबू टिंबू, आता लिंबू म्हटल्यानंतर लिंबू, आता लिंबू हा शब्द ते लिंबू, आता लिंबू हा काय आहे रे? कोणता शब्द आहे? तत्सम, देसी, परभाषीय, तद्भव. तर लिंबू हा 100% गॅरंटेड कोणता शब्द आहे रे? देसी. कोणता शब्द आहे लिंबू? देसी शब्द आहे. शुद्ध शब्द ओळखा, शुद्ध शब्द ओळखा. आध्यात्मिक, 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 आध्यात्मिक. चला, कौन बनेगा करोडपती? अंदाजे सांगा, तुम्हाला जे वाटत असेल ते सांगा की या ठिकाणी आध्यात्मिक शुद्ध शब्द कोणता आहे? आध्यात्मिक आहे का? आध्यात्मिक आहे, आध्यात्मिक आहे, आध्यात्मिक आहे. तर मित्रांनो हे जे काही उत्तर आहे आध्यात्मिक, काय शब्द आहे रे? आध्यात्मिक. हा जो काही शब्द आहे हा शब्द बरोबर आहे. आध्यात्मिक हे तत्सम शब्द आहे म्हणून तो शुद्ध मानलेला आहे.
पुढे जनाबाई या शब्दातील शब्दाचा उच्चार कोणता आहे? ज ज जनाबाई, जनाबाई नाही, जनाबाई, जना ज जनाबाई. आता जनाबाई काय आहे रे? ज अ. तर हा जो उच्चार आहे जनाबाई, ज म्हणजे ज ज ज ज म्हटल्यानंतर हे जे दात वगैरे आहे, दातांच्या ज्या काही हिरड्या आहेत तिथं कळत न कळत जिभेचा स्पर्श होतो आणि म्हणून याला म्हटलं जातं वरच्छ. वरच्छ का मतलब होता है दंतमूलीय उच्चार आहे. कोणता उच्चार आहे रे इथं? दंतमूलीय. हे तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. पुढचा 10वा प्रश्न, पुढचा प्रश्न काय आहे पहा. हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस, अलंकार ओळखा, भंडारा पोलीस शिपाई 2024. मग इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, जीवन म्हणजे पाणी आणि जीवन याचा अर्थ आयुष्य. श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी, बैल मेला पुरावा काय, मी पुरी यात्रा केली. एखाद्या वाक्यामध्ये किंवा कवितेच्या चरणामध्ये एकच शब्द दोन वेगळ्या अर्थाने वापरल्यास जो अलंकार होतो त्या अलंकाराला कोणता अलंकार म्हणायचं रे? श्लेष. कोणता अलंकार झाला? श्लेष. इथं एकच अक्षर दोन वेगळ्या अर्थाने यमक होतो, जसं पोळी झोळी, बंगला चांगला, cat mat bat fat rat. Okay. आणि इथं रूपक ही एकरूपता आहे उपमेय आणि उपमानामध्ये. अनुप्रास म्हटल्यानंतर एकाच अक्षराची पुनरावृत्ती होते. आपण आलात आम्ही आपले आभारी आहोत, पतिव्रतेची पुण्याई पातकी पुरुषाला पदवीला पोहोचवते, अशा अर्थानं. ठीक आहे. मंदाक्रांता या वृत्तातील प्रत्येक चरणामध्ये किती अक्षर आहे हे कोल्हापूर पोलीस शिपायाला विचारलेलं आहे. मंदाक्रांता हे अक्षरगण वृत्त आहे. अक्षरे प्रत्येक चरणात 17, येते चौथ्या व सहाव्या अक्षरावर गण म भ न त त ग ग. उदाहरण, मेघांनी हे गगन भरता गाढ आषाढ मासी, मंदाक्रांता सरस कविता कालिदासा विलासी. मग याच्यामध्ये अक्षरांची संख्या किती आहे रे? 17. किती आहे? 17. ठेवा लक्षात, 17. उत्तर तुमचं अगदी बरोबर आहे. दिवाकर मार्तंड ही सर्व कोणाची नावे आहेत? दिवाकर, मार्तंड, भानू, अर्क, सविता, सहस्ररश्मी, सहस्रकर. बोला, चला सांगा आता काय वाटतं तुम्हाला? सूर्य, चंद्र, दिवस, प्रकाश. तर ही कोणाची नावं आहेत रे? चंद्राची. कोणाची नावं आहेत? सूर्याला भास्कर, भानू, सहस्ररश्मी, सहस्रकर म्हटलं जातं. दिवाकर आणि मार्तंड ही सूर्याची नावे आहेत.
अनादी या शब्दाचा समास ओळखा. अनादी, अनादी, अनादी कालापासून, ज्याला अनादी नाही अंत असा तो अनादी. मग अव्ययभाव आहे का? नाही. अनादी, नादी. आता इथं काय आहे? तत्पुरुष. आणि इथं काय आहे? बहुरी. परंतु अनादी अंत नसलेला, अनादी काळापासून. अनादी म्हटल्यानंतर खरं पाहिलं तर इथं काय करावं लागेल रे? अनंत. नाही अंत ज्याला असा तो अनंत. अनादी नाही आदी ज्याला असा तो अनादी, बरोबर. अव्ययभावामध्ये देखील आमरण, अनाकलनीय, अनाकलनीय अशी उदाहरणं वगैरे आहेत. मग याचा अनादी या शब्दाचा समास जर पाहिला तर इथं हा जो समास वगैरे आहे ना, इथं तुम्हाला हे याच्यामध्येही उत्तर येऊ शकतं, याच्यामध्येही येऊ शकतं. म्हणून हा प्रश्न जो आहे ना, एक तर त्यांनी काय करायला पाहिजे होतं, नन बहुरी असं म्हणायला हवं होतं, किंवा फक्त बहुरी पर्याय द्यायला नको होता. म्हणून हा जो अनादी हा जो प्रश्न आहे हा तुम्हाला काय करावा लागेल, इथं हॅश करावा लागेल, कमी करावं लागेल. कारण याचं उत्तर अनादी कालापासून, अनादी म्हणजे इथं अव्ययभाव पण आहे आणि बहुरी पण आहे, म्हणून एकच पर्याय कोणता तरी इथं ऑब्जेक्शन घेतल्यानंतर अव्ययभाव पण बरोबर द्यावा लागेल, कारण अ पद पहिला आहे म्हणजे महत्वाचं आहे. परंतु ज्याला अंत नाही असा अनंत जसं आपण म्हणतो तसं अनादी कालापासून, बरोबर, म्हणजे बऱ्याच कालावधीपासून तो चालू आहे, म्हणून तो बहुरी पण होऊ शकतो. ठीक आहे. वादातीत या शब्दाचा अर्थ कोणता? तो प्रश्न वादातीत आहे. आता सांगा वादातीत म्हणजे काय? वादातीत कोर्टाची भाषा आहे. वादग्रस्त, वाद घालणारा, कोणताही वाद नसलेला न्यायालयात वाद घालणारा. वादातीत, वाद अतीत म्हणजे जो वाद संपुष्टात आलेला आहे. काय झालेलं आहे? संपुष्टात आलेला आहे, कोणताही वाद नाही, कोर्टाकडून वादातीत निघालेला आहे. वादातीत म्हणजे कोणताही वाद नसताना. हे उत्तर इथं तुम्हाला अपेक्षित असणं गरजेचं आहे, वाद नसलेला. ठीक आहे. पुढे पहा, मृदू स्पर्श व्यंजन कोणते? मृदू. आता मृदू स्पर्श म्हटल्यानंतर क च ट त प, ग ज ड द ब, ग ज ड द ब. मग इथं जर तुम्ही पाहिलं तर इथं पहा, क च ट त प, क ख ग घ ड, च छ ज झ न, ट ठ ड ढ न, ट थ द ध न, प फ प फ ब भ म. मग आता हा कठोर व्यंजनांचा गट आहे आणि हा मृदू व्यंजनांचा गट आहे, हा मृदू वगैरे. आणि मग ढ आहे का इथं? आहे. आणि बाकीचे काय आहे? कठोर व्यंजन आहे, क च ट त प. म्हणजे ढ हे हा जो काही वर्ण आहे, हे जे काही व्यंजन आहे हे कसं आहे रे? मृदूमध्ये जातं. कशामध्ये जाणार आहे ते? मृदू वर्णामध्ये. खालील कोणत्या विभक्तीला उपपदार्थ नाही? मित्रांनो उपपदार्थ नाही, ठाणे ग्रामीण पोलीस म्हटलेलं आहे. आता इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे उपपदार्थ नाही. आता उपपदार्थ म्हणजे वाक्यामध्ये नामाचा व सर्वनामाचा क्रियापदाशिवाय इतर शब्दांशी जो संबंध असतो त्या संबंधाला काय म्हटलं जातं रे? त्याला म्हटलं जातं उपपदार्थ. काय म्हटलं जातं? उपपदार्थ. तर या उपपदार्थाचा विचार करत असताना या ठिकाणी काय आहे की द्वितीया ही जी काही विभक्ती आहे तर द्वितीया विभक्तीला उपपदार्थ नसतो, कारण द्वितीयाचे प्रत्यय आहे सलाते सलानाते, ते फक्त मुख्य कर्मालाच लागतात. द्वितीया विभक्तीला उपपदार्थ नसतो. ठीक आहे, याचं उत्तर आहे द्वितीया. जसे कोल्ह्यांची कोही कोल्हे कोही, कोल्हे कोही ध्वनिदर्शक शब्द आहे. या ध्वनिदर्शक शब्दांचा जर विचार केला तर जसं कोल्ह्यांची कोल्हे कोही असते तशा पद्धतीने भुंग्यांचा काय असतो रे? गुंजराव असतो, बरोबर. मोराचा कलरव असतो, अश्रूंची घळघळ असते, रक्ताची भळभळ असते. इथं काय आहे रे? अश्रूंची घळघळ. रक्ताची काय असते? रक्त. रक्ताची काय असते? भळभळ. हंसाचा कलरव आणि मधमाशांचा किंवा या ठिकाणी काय असतो रे? गुंजारव. काय असतो? गुंजारव. हे आपल्याला इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. मग उत्तर काय आहे? गुंजाराव. खालीलपैकी जोड अक्षर नाही. जोड अक्षर नाही तर जोड अक्षर म्हणजे काय? प्रथम दोन किंवा दोनापेक्षा अधिक व्यंजने एकत्र येतात, त्यात शेवटी एक स्वर मिसळला जातो, त्याला जोड अक्षर म्हणतात. म मध्ये ह आहे म्हणजे हे चुकीचं आहे. क श द न य आणि हे क्रू, कारण क अधिक रू बरोबर कृपा दृष्टी. मराठी भाषेमध्ये रू आणि लू या दोन स्वरांपासून जोड अक्षरे तयार होत नाहीत, हे पक्क लक्षात घ्यायचं आहे. उल्लंघन या शब्दाचा विग्रह ओळखा. उल्लंघन, आता उल्लंघन म्हणजे एखाद्या नियमांचं उल्लंघन केलं, पायमल्ली केली तर उत अधिक लंघन बरोबर उल्लंघन.
व्यंजन संधीमध्ये त या संधीचे नियम आहेत, त या व्यंजनाचे नियम. त या व्यंजनापुढे ल आल्यास तचा ल होऊन संधी होते, त्या प्रकाराला काय म्हणायचे? व्यंजन संधी असे म्हणतात. मग याच्यामध्ये उत अधिक लंघन बरोबर काय होईल रे? उल्लंघन. एवढं सोपं सोपं असतं. पुढे, कोणी यावे कोणी जावे सर्वनामाचा प्रकार ओळखा. कोणी कोणास हसू नये, त्या कपाटामध्ये काय आहे? ओके, मग या सर्वांचा सारासार विचार करता हे कोणतं सर्वनाम आहे रे? तर याला म्हणायचं काय? सामान्य सर्वनाम, हे दर्शक सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम यापैकी नाही. मग सांगा सामान्य सर्वनामाला काय म्हणायचं? सामान्य सर्वनाम म्हणजेच अनिश्चित सर्वनामाला सामान्य सर्वनाम असे म्हणतात. मग याचं उत्तर काय आहे? कोणी यावे कोणी जावे याला म्हणायचं सामान्य सर्वनाम, अनिश्चित. पांजरपोळ म्हणजे काय? मोकाट जनावरे कोंडून ठेवण्याची जागा, जनावरांना मोकळे सोडून देण्याची जागा, जनावरांना चारण्याची जागा, जनावर फुकट राहण्याची जागा. तर पांजरपोळ म्हणजे मोकाट जनावरे कोंडून ठेवण्याची जागा कोंडवाडे म्हणतात. तर याला हा कोंडवाडा आहे बरं का. हा कोणता आहे? कोंडवाडा. म्हणजे हे उत्तर चुकीचं आहे, हे उत्तर चुकीचं आहे. हे जनावरांना फुकट राहण्याचे ठिकाण. लुळे पांगळे आंधळे अशा प्रकारची जी काही जनावर आहे, खाटी आपण ज्याला म्हणतो, बिगर दूध देणारी, तर अशी जी काही लुळी पांगळी जनावर वगैरे आहे, या जनावरांना फुकट राहण्याचं जे काही ठिकाण आहे त्याला काय म्हटलं जातं रे? पांजरपोळ. काय म्हटलं जातं? पांजरपोळ. नाथाच्या माती हाणू काठी असे संत तुकाराम महाराज कोणाला उद्देशून म्हणतात? तर नाठाळ, नाठाळाचे माथी हाणू काठी, दुर्जन जे काही व्यक्ती आहे त्या दुर्जन व्यक्तींना संबोधून संत तुकाराम महाराजांनी हे उद्गार वापरलेले आहेत. येतंय लक्षात? संत तुकाराम महाराज. त्यानंतर पुढे आहे, आरती प्रभू हे टोपण नाव कोणाचे आहे? लोहमार्गाचा 36 म्हणजे लोहमार्गाचा प्रश्न आहे. चिंतामण त्र्यंबक खानोलकर. कोणाला म्हटलेलं आहे रे? चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांना काय म्हटलेलं आहे? हे आरती प्रभू चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांचं हे नाव आहे. त्यानंतर पुढे जर पाहिलं, चरण म्हणताना आपण ज्या अक्षरावर थांबतो त्याला काय म्हणायचं? गण, मात्रा, यती, वृत्त. पुणे लोहमार्ग विचारा, पहा जरा प्रयत्न करा, तुम्हाला काय वाटतं ते सांगा.
चरण म्हणताना आपण एखाद्या अक्षरावर थांबतो, ते जे काय आपलं थांबणं वगैरे आहे त्या थांबण्याला काय म्हणतात? तुम्हाला काय वाटतं सांगा. काय म्हणतात रे याला? तर याला म्हणतात यती. काय म्हणतात? यती. <clears throat> कसं पहा, भाषेचे प्रकट वाचन करत असताना कळत नकळत आपण थोडं थांबतो, थोडी विश्रांती घेतो. कसं पहा, धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, ओ हो. इथं कळत नकळत आपण काय करतोय? थांबतो. सदा सर्वदा थांबलोय. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणी हेच आता, जय जय रघुवीर समर्थ. म्हणजे हा जो प्रकार वगैरे आहे या प्रकाराला काय म्हटलं जातं रे? यती. ठीक आहे, काय म्हटलं जातं? यती. ओके, वृत्तरचनेचा हा एक भाग आहे. कशाचा रे? वृत्तरचना. समजलंय? ठीक आहे. चला तर मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी कवितेतील अक्षरे मोजण्याचं जे काही माप आहे त्याला गण म्हणतात. तीन तीन अक्षरांचा गट करून लघुगुरूचा क्रम ठरवायचा असतो. गणाचं सूत्र आहे यमा ताराज भानस लग. य यमाचा र राधिका त तारा प न नमन ब भास्कर ज जनास स समरा. अशा पद्धतीने 8 गण वगैरे आहे. वृत्तरचनेच्या भाषेत कवितेतील अक्षरे मोजण्याच्या मापाला गण म्हणतात. मात्रा म्हणजे एखाद्या अक्षराचा उच्चार करण्यासाठी जो कालावधी लागतो त्या कालावधीला मात्रा म्हणतात. ठीक आहे. आणि वृत्त म्हणजे विशिष्ट प्रकारची लयबद्ध शब्द रचना. तर अशा पद्धतीने या ठिकाणी मित्रांनो आपण काय केलेलं आहे रे, आपण या ठिकाणी आज या 25 प्रश्नांचा सविस्तर अभ्यास केलेला आहे.
ठीक आहे, चला तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण हे 25 प्रश्न पाहिलेले आहेत. आज आपण या ठिकाणी थांबतोय, झालेला भाग अभ्यासायचा आहे. पुन्हा भेटूया असेच नवनवीन प्रिव्हियस इयर क्वेश्चन घेऊन पुढील भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार, happy thoughts, take care, thank you.